नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण ऐकत आहात नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ 2 द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने radio navsanjivani. आज आपल्यासोबत आहेत सुकळी, तालुका आर्णी येथील प्रगतिशील तरुण शेतकरी प्रविण नारायण देठे आणि त्यांनी शेतीमध्ये काय प्रयोग केले, कशा प्रकारे ते उत्पन्न घेत आहेत आणि शासनाच्या स्कीम्सचा शेतीमध्ये काय लाभ झाला याविषयी जाणून घेऊयात. प्रवीण भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
तुमच्याविषयी थोडक्यात परिचय द्या ना शेतकरी बांधवांना.
नमस्कार सर, सर्व शेतकऱ्यांना माझा नमस्कार. माझं पूर्ण नाव प्रवीण नारायण देठे, मुक्काम पोस्ट सुकळी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. मी पहिले पुण्याला होतो. पुण्याला स्पर्धा परीक्षा करत होतो. तिकडे माझा एक मित्र होता इंदापूरचा. स्पर्धा परीक्षा करत करत मी त्याच्या शेताकडे गेलो होतो एकदा इंदापूरला.
अच्छा.
तर त्यांची शेती पाहिली, आपल्या विदर्भाची शेती आणि त्यांची पश्चिम महाराष्ट्रातली शेती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपल्याकडे भरपूर क्षेत्र आहे, 10-10 एकर, 15-15 एकर, 5-5 एकर कोणाकडे, तिकडे गुंठ्यात शेती आहे.
हं, हं.
पण त्यांनी की नाही नवीन टेक्नॉलॉजी जे आलेले आहे ते ऑब्झर्व करतात, शासनाच्या स्कीमा राबवतात आणि कमी क्षेत्रातून भरघोस उत्पन्न काढतात.
बरोबर. हं. कोणत्या वर्षी होता तुम्ही पुण्याला?
मी पुण्याला 16-17मध्ये होतो.
अच्छा.
हो.
मग गावाकडे आल्यानंतर आधीची शेती आणि तुम्ही त्याच्यामध्ये काय काय बदल केलेत?
आधीची शेती पारंपरिक पद्धतीनं माझी चालू होती. सोयाबीन, कापूस वगैरे घरचे वडील वगैरे घ्यायचे.
हां.
हो, मग मी तिकडे गेल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं, पण त्यांनी कसं जुन्या पद्धतीनं शेती करत होते. त्यांनी म्हणे आम्हाला काही होत नाही, आम्ही आमच्या पद्धतीनं करतो, जेव्हा केव्हा तू शेतीकडे येशील तेव्हा तू तुझ्या पद्धतीने शेती कर.
हं. अच्छा. मग 17 पासून तुम्ही शेती.
नाही, मग मी 19पर्यंत थांबलो. मध्यंतरी कोविड आला.
हो, हो.
कोविड आल्यामुळे मग मी इकडे आलो आणि मग आमच्याकडे पोखरा चालू होता. पोखराचा पार्ट 1 चालू होता आमच्याकडे.
हं.
तर जे कृषी विभागाचे काही एक्सपर्ट होते त्यांनी सांगितलं तुमच्या गावामध्ये पोखरा आहे.
हं, हं.
मी त्यांना विचारलं की पोखरा कसं असते, किती काय काय निधी कसा असतो, लवकर येतो का?
हं, हं. हं.
कारण सर्व शेतकऱ्यांची एक हे समज आहे असा की योजनेतून पैसे घेतले तर खूप झंझट आहे, योजनेतून पैसे काढायला भारी जाते, चकरा मारावं लागते.
हं. पोखरा योजनेचा काय लाभ घेतला बरं तुम्ही?
पोखरा योजनेतून मी पहिले मोठा कोणता लाभ आहे, चला म्हटलं किरकोळ तर सर्वजण शेतकरी घेतात, मोठी मोठी कोणती योजना वगैरे असेल तर घ्या म्हटलं. मी पोखरामधून की नाही 40 गुंठ्याचं शेडनेट हाऊस घेतलं, राऊंड टाईप.
अच्छा.
त्यातनं मला पहिले नर्सरी करायची होती, पण मी नर्सरी न करता मी स्वतः केली.
हं.
मी शेतकरी असल्यामुळे मी स्वतः केली. त्यात काकडी घेतली पहिले सुरुवातीला मी.
हां, शेततळ्यामध्ये म्हणजे साधारणतः शेततळे आपण फिशरीसाठी वगैरे करतो.
हो.
त्याचा काय उपयोग केला तुम्ही?
नाही, माझ्याकडे पहिले तर खरं म्हणजे माझ्याकडे पाणी नव्हतं, तर मी पाण्याचं स्टोअर करून घेतलं पहिले.
अच्छा. Okay, okay, okay.
Store केल्यानंतर माझ्याकडे मोठे शेततळे आहे, मागेल त्याला शेततळे सर्व घेतले.
हं.
पण माझ्याकडे पूर्ण असा शेतीला पूरक धंदा म्हणून लोक की नाही दुग्ध व्यवसाय करतात आणि 70-80% त्यांनी तेच करतात, कोणी पोल्ट्री वगैरे करतात.
बरोबर.
पण मी वेगळं यांच्यापेक्षा काही वेगळं करावं म्हणून मी की नाही फिश फार्मिंगकडे वळलो.
अच्छा.
हो, आता फिश फार्मिंग करावं तर कधी कधी आमचं मोठं पॉन्ट आहे, तळं आहे, त्या तळ्यामध्ये की नाही एकदा फंगस आला की पूर्ण फिश फंगसग्रस्त होत होते, काही मरत होते, प्रोडक्शन व्यवस्थित होत नव्हतं.
मरून जात. बरं.
मग आम्ही काय केलं, याच्यात काही ॲडिशनल आहे का यांची चौकशी केली.
हं.
जे मत्स्य विभाग आहे, मत्स्य आयुक्ताला भेटलो, त्यांनी सांगितलं बायोफ्लॉक हा प्रोजेक्ट आहे, तुम्ही राबवतात का?
हं.
मग आम्ही म्हटलं ठीक आहे, चालते. आम्ही म्हणजे मत्स्य विभागातून बायोफ्लॉक प्रोजेक्ट आमचा झाला पूर्ण.
बरं, बरं. खूप छान. पण प्रवीण भाऊ, तुम्ही म्हणाल की MPSCसाठी पुण्याला गेला होता. शिक्षण किती झालं तुमचं?
माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं इकॉनॉमिक्समध्ये. हो, पुणे युनिव्हर्सिटीला MA झालं.
इकॉनॉमिक्समध्ये. अच्छा. MA. वाह! पण इतक्या दिवसानंतर तुम्ही गावामध्ये आलात आणि एक, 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 एक प्रयोग सुरू केला.
हो.
तर आत्ता सध्या शेतीमध्ये काय काय आहे तुमच्या?
माझ्या शेतीमध्ये आत्ता ॲक्च्युली माझ्या शेतीमध्ये 10 ते 12 एकर भाजीपाला आहे. माझं 6 एकर वांग आहे.
हं.
हो, लोक 1 एकरच वांगं टाकतात, अर्धा एकर टाकतात, त्याची जोपासना करत. पण कसं मला मार्केटला मला माझं ते हे आहे, मला अमरावती मार्केटला पाठवायचं आहे, नागपूर मार्केटला पाठवायचं आहे, प्लस वाशी मार्केटला पाठवायचं आहे. माझं झेंडूचे कधी माझ्याकडे झेंडू राहतो 4-4, 5-5 एकर, मी हैदराबादला पाठवतो झेंडू.
अच्छा. हो, नाही, झेंडूला खूप डिमांड आहे हैदराबादला.
हो.
एकंदरीत सगळी शेती किती आहे?
माझ्याकडे 15 एकर शेती आहे.
आणि पूर्ण कोरडवाहू होती आधी?
आधी कोरडवाहू होती.
मग आता पाण्याची व्यवस्था काय काय केल्या तुम्ही? जसं की तुम्ही एक शेततळ तर घेतलेलंच आहे.
हो.
बाकी व्यवस्था काय केल्या पाण्याच्या?
नाही, मी मागील शेततळे ते घेतले. मी हायवेला माझं आता माझं 15 एकर शेती आहे तर करायचं काय, तिकडे पाणी नव्हतं.
हं.
तर मी 2 एकर क्षेत्र आहे ना माझं, हायवेवाला दिलं मुरुम न्यायला.
हं. अच्छा.
हो, त्यांनी मस्त खड्डा केला.
हं.
मग त्यात मी टर्पोलिन वगैरे टाकून, ताडपत्री टाकून ते स्टोअर केलेलं आहे.
हं.
हो, आणि तेवढं पाणी मला माझ्या सर्व ठिबकवर आहे. पोखरातून काय लाभ घेतला, पोखरातून मी सर्व ठिबक घेतलं आणि माझं पूर्ण मी स्टोअर करतो.
हं.
माझ्याकडे कमीत कमी आता 2 कोटी लिटर पाणी स्टोअर आहे.
बरं. वाह!
मी पाणी आलेलं साचवतो आणि तेच पाणी मी ठिबकनं वर्षभर पिकाला पुरवतो.
हं. वाह! ज्यांच्याकडे भरपूर पाणी आहे त्यांना पाण्याचं महत्त्व नसतं, पण ज्यांच्याकडे पाणी नाही, इस्रायलसारख्या देशामध्ये पाणी नव्हतं, चांगली जमीन नव्हती, तर असे तंत्रज्ञान वापरून त्यांनी एक नवा आदर्श निर्माण केलेला आहे.
हो. हो. बरोबर सर.
पण तुम्ही वांगी घेता, अजून काय काय आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे तर वांगी 4 प्रकारचे आहे.
हं.
एक गॅलियनवाला आहे, ते भरताचं वांगं असते.
हं.
एक हिरवं आपलं साधं वांगं आहे जे अमरावती नागपूरला चालते. एक काटेल वांगे आहे.
अच्छा.
असे 3 प्रकारचे वांगे आहे. आणि माझ्याकडं शेवगा आहे. म्हणजे माझं की नाही 10 एकर जे क्षेत्र आहे, 10 एकरमध्ये शेवगा आहे आणि मधात जे 12 बाय 5वर शेवगा आहे आणि मधात जी खाली जागा राहते त्याच्यामध्ये मी भाजीपाला घेतो.
हं. अरे वाह! मल्टी क्रॉपिंग करताय तुम्ही.
हो, आणि शेवग्यामध्ये की नाही मी पुढे चालून शेवग्याचं पावडर बनवायचं, ते माझं चालू आहे प्रोसेसिंग.
अच्छा. पानांचं पावडर?
पानाचं पावडर बनवायचं, सोलर ड्रायर आणायचं आहे आणि त्याच्यापासून म्हणजे स्वतःचा बिझनेस स्वतः तयार करायचा आहे.
हो, राईट, राईट, राईट. बरं. बरोबर, बरोबर. काकडीच्या संदर्भात देखील शेड नेट किंवा पॉली हाऊस या संदर्भात काय केलेलं आहे काम?
हो, आता शेडनेट हाऊसमधली काकडी, चायना काकडी येते, ती खूपच चांगली राहते. तिचं जर प्रोडक्शन म्हटलं ना, ओपनची काकडी आणि शेडमधली काकडी डबलचंच प्रोडक्शन होते.
हं.
तिकडं तुम्हाला 10 टन होत असेल तर इकडं 20 टन होते, 20-21 टन होते.
अच्छा. किती क्षेत्रावर आहे पॉली हाऊस आपलं?
माझं शेडनेट हाऊस आहे. एक शेडनेट हाऊस 40 गुंठ्याचं आहे माझ्याकडे.
शेड नेट. ओके.
हो.
यासाठी कुठल्या संस्थेनं किंवा कृषी विभागानं मार्गदर्शन किंवा लाभ त्याचा घेतलाय?
हो, आम्हाला की नाही आमच्या तालुक्याचे जे कृषी म्हणजे कृषी अधिकारी आहे किंवा कृषी सेवक आहेत, त्यांनी माहिती दिली होती.
हं.
त्यांचा खूप सपोर्ट झाला. सुळे साहेब होते तिथं आणि जे कृषी विभाग आहे यवतमाळचं, त्यांनी पण खूप सपोर्ट केला.
हं.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते करू शकलो.
सुकळी गावामध्ये तुमच्यासारख्या अजून काही तरुणांनी प्रयोग केलाय का?
हो, पहिले सुकळीमध्ये कोणीच भाजीपाला घेत नव्हते.
हां.
हो, मी घेतल्यामुळे माझ्या शेतीवर व्हिजिट देऊन राहिले आणि त्यांना प्रेरणा भेटून त्यांनी घेऊन राहिले.
हं. बरं.
आणि विशेष म्हणजे आम्ही छोटासा भाग ऑर्गॅनिक करतो. स्वतः मी की नाही जीवामृत बनवतो, दशपर्णी बनवतो, निमुळी पेंड बनवतो, ट्रायकोडर्मा बनवतो, अशा स्लरी वगैरे बनवून मी स्वतः वापरतो.
अरे वाह! हं. हं. वाह! नाही, ती काळाची गरज आहे. पण हा ऑर्गॅनिक भाजीपाला विकता वेगळा की स्वतःच्या घरासाठी?
नाही, तिथे ऑर्गॅनिकची तेवढी काही डिमांड नाही. लोकाला चकचकाकी दिसलेले भाजीपालाच आवडते, त्यामुळे तेवढा काही फॅड नाही तिथं.
हां, हां. हां.
ज्यांनी ऑर्गॅनिक म्हणलं, आम्ही त्याच त्याच रेटमध्ये त्यांना ऑर्गॅनिक देण्याचा प्रयत्न करतो.
नाही, मग हे ग्राहक जे आहेत, हे ऑर्गॅनिक ग्राहक तुम्ही ठरवलेले आहेत का तुमचा वेगळा आहे एक?
हो. नाही, तिथे नाही, तसं नाही. पण आम्ही यवतमाळला जर आत्माच्या ह्याच्यातून जर स्टॉल वगैरे लागले तर आम्ही तिथं पाठवत असतो.
हां. अच्छा. आणि बाकी ऑर्गॅनिक मग स्वतः घरीच वापरता?
स्वतः घरी गरजेसाठी.
<laughs> वाह!
हो.
खूप छान. प्रवीण भाऊ आज आपल्यासोबत आहेत श्रोते हो, आणि त्यांचं MA अर्थशास्त्रामध्ये शिक्षण झालेलं आहे. पुण्यामध्ये त्यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी केली आणि गावाकडे येऊन सुकळी तालुका आर्णी इथलं हे त्यांचं गाव, आपल्या यवतमाळ जिल्ह्यातलं, आणि त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले. एकंदरीत त्यांनी भाजीपाला लावला, वेगवेगळ्या प्रकारची वांगी लावली, शेडनेटमध्ये काकडी आहे आणि शेवगा पण आहे. आणि भविष्यामध्ये देखील त्याच्यावर प्रक्रिया करून मोरिंगा पावडर ज्याला म्हणतो आपण, आपल्या भागामध्ये फारसं कोणी यावर गंभीर नाही आहे, परंतु शहरामध्ये असं म्हणतात की शेवग्याच्या पानामध्ये भरपूर प्रोटीन्स, जीवनसत्व असतात आणि भाजीमध्ये मसाला जसा आपण वापरतो तसं त्या पानांचा एक चमच जरी वापरला तरी आपली जी दैनंदिन आपल्याला रोज लागणारी ऊर्जा आहे ती त्यातून निघू शकते. प्रवीण भाऊ, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वेच्या संदर्भात तुम्हाला कशा प्रकारे इथलं मार्गदर्शन भेटलेलं आहे आधी शास्त्रज्ञांचं?
आधी तरुणे जे जे सर आहेत ना,
हं. वासुदेव चांदूरकर.
वासुदेव चांदूर, त्यांचं नाव बरेच वेळेस ऐकलं होतं मी.
हं.
त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी इथं आलेलो आहो.
हं.
एका मित्राने सांगितलं, सर आहे, वासुदेव सर आहे, चांदूरकर सर आहे, त्यांना तुम्ही फोन करा. आणि नम्रता मॅडम होते, ते ग्रुप थ्रू मला मित्रांनी मेसेज पाठवला, ग्रुप जॉईन करा.
हं, हं. तर आज कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे इथं शेतकरी बांधवांसाठी मशरूम की पाठशाळा या अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मशरूम उत्पादन कसं घ्यायचं, त्याची मार्केटिंग कशी करायची, पॅकिंग कशी करायची, त्याच्या किमती कशा ठरवायच्या, याविषयी या कार्यशाळेमध्ये सहभागी होण्यासाठी आज बरेच शेतकरी आलेले आहेत. आणि त्यापैकी एक प्रगतिशील शेतकरी म्हणजे सुकळी तालुका आर्णी येथील प्रवीण नारायण देठे भाऊ. तर आज तुम्ही कार्यक्रमामध्ये आलात आणि ट्रेनिंगसाठी देखील आला मशरूमच्या पाठशाळेमध्ये. तर ही ट्रेनिंग घ्या तुम्ही आणि जसं तुम्ही इतर उपक्रम सुरू केलेले आहेत तसं मशरूमचं पण उत्पादन सुरू करा. याच्यामध्ये तुम्हाला बाकी डिटेल्स तर तिथे मिळतीलच. आज तुम्ही कार्यक्रमात आला आणि तुमच्या पुढील उपक्रमाला आम्ही नवसंजीवनी रेडिओतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
शेती माती आणि पाणी, आपल्या यशाची नवी गाणी, radio navsanjivani. तुमच्या आमच्या गप्पा, प्रगतीचा नवा टप्पा, मना मनातली गाणी, radio navsanjivani. Music, आपली बोली, आपली भाषा, सोनेरी भविष्याची नवी आशा. शेती, माती आणि पाणी, radio navsanjivani. सोनेरी ऊन सांदले रानात, हिरवीगार पिकं आली आहेत भरात, शिवारातून स्वर येई कानी, radio navsanjivani.